अनेक वर्षाचे स्वप्न असलेला पण झोपेचे सोंग घेतलेल्या हुबळी अंकोला रेल्वे मार्ग योजनेचे काम सध्या तरी हळूहळू का होईना सुरू झालं आहे. या मार्गासाठी योजना परिसरातील माती, खडक आणि भूगर्भाची चाचणी घेतली जात आहे. संबंधित कंपनीकडून गेल्या काही दिवसापासून येल्लापूर तालुक्यातील काही भागात 12पेक्षा अधिक यंत्रांच्या सहाय्याने नव्याने होणाऱ्या रेल्वे मार्गावरील माती व भूगर्भाची चाचणी करण्यात येत असून या चाचणीतून मातीची गुणवत्ता, दगडाची क्षमता तपासण्यात येत आहे. या कामासाठी कुशल तज्ज्ञांची टीम कार्यरत आहे. हुबळी अंकोला आगामी रेल्वे मार्ग 164 किलोमीटरचा आहे. त्यातील 30पेक्षा अधिक किलोमीटरपर्यंतचे काम कलघटगी भागात सुरू आहे. हुबळी अंकोला रेल्वे मार्गाच्या विकासासाठी तयार करण्यात आलेल्या आराखड्यानुसार 596 हेक्टर जंगल जमीन हस्तांतर करण्यात आवश्यक असल्याचे म्हटले होते. पण आता न्यायालयाने या योजनेचा नवीन आराखडा तयार करण्याचे सूचित केले आहे. त्यामुळे पुन्हा या योजनेसाठी सर्वे करण्यात येत आहे. त्याचबरोबर जुन्या आराखड्यातील रेल्वे मार्गासाठीची ठिकाण बदलण्याबाबतही चिंतन सुरू आहे.